नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 4 सप्टेंबर 2024. तुम्ही पाहू शकता कपाशी माझी अशा प्रकारे कपाशी आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांची, म्हणजे सर्व शेतकरी, म्हणजे ह्या जिल्ह्यातल्या हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, म्हणजे अशा 5-6 जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती. 1-2 तारखेचा हा नैसर्गिक कोप म्हणावा लागेल या जिल्ह्यामध्ये नैसर्गिक, त्या म्हणलं तसं म्हणलं तरी काय हरकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी सावरणार कसा हे खूप मोठे म्हणजे प्रश्न. कारण माझासुद्धा अख्खा पूर्ण कापूस होता, पूर्ण कापूस गेला शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काही कापसामध्ये उरलेलं नाही. हीच परिस्थिती बऱ्याच शेतकऱ्यांची. आणि उन्हाचा ताशेरा ह्यामध्ये अजून वाढणार. ऊन जर अजून पडलं तर आज म्हणजे उन्हाचा आज उन्हाचासुद्धा तीव्रता थोडी वाढणार म्हणजे कालच्या तुलनेने, आणि ढगाळ वातावरणसुद्धा होणार. पण जशी उन्हाची तीव्रता वाढेल तशी ह्या कापसामध्ये सुकणार जास्त कापूस, त्यामध्ये मर रोग जास्त वाढणार उन्हामुळं. आणि हे काय झालेलं असतं की ह्याच्यामध्ये मूळ कोज होती, ह्याच्यामध्ये मुळाला कूज लागते ह्याच्यामध्ये, तर मर रोग म्हणतात ह्याला. तर मर रोग हा जास्त पाऊस वारा ह्याच्यामुळे होतो. आणि त्याच्यामध्ये जमिनीमध्ये अगोदर जर पाऊस पाण्याचं प्रमाण जर कमी असेल, समजा आमच्या भागामध्ये ऑगस्टमध्ये पाऊसमान थोडा कमी होता आणि अचानक जर त्याला पाऊसमान जास्त जर भेटला, खूप पाऊस आला, 3 दिवस तो कापूस हा सतत 3 दिवस सारखा पाऊस होता आणि वारा होता, त्यामुळे काय झाले की त्याच्या कापसाच्या मुळ्या ज्या आहेत ते पूर्ण असं ढिल्या झाल्या आणि जमीन अशी ढिली झाली पूर्ण, की जसे आपण उपटून दुसरीकडे पीक लावतो त्या पद्धतीची जमीन झाली. आणि त्यामध्ये तसं त्या स्थितीमध्ये अशी कापसाची स्थिती होती. तर ह्याला उपाय म्हणजे असं काही उपायसुद्धा ह्याला काही नाही ह्याच्यामध्ये. आणि हे म्हणजे पाहिलं तर सर्वत्र प्लॉट, आपण प्लॉट पाहिलं तर पूर्ण असं झालेलं आहे आणि पूर्ण हे प्लॉटच नाही तर पूर्ण असं कापसाचं झालेलेच आहे. शेतकरी मित्रांनो, ही खूप गंभीर स्थिती आहे आपल्या शेतकऱ्याची आणि माझीसुद्धा त्यामध्ये, आणि माझा पूर्णसुद्धा कापूस गेलेला आहे. तर आपला पुढील हवामान अंदाज तर आज मग पहा तुम्ही, म्हणजे ह्या 5-6 जिल्ह्यामध्ये आपण जे नाव सांगितले त्या जिल्ह्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, जालना या जिल्ह्यामध्ये 1-2 तारखेला अतिवृष्टी झाली आणि त्या तुलनेने थोडी धाराशिव या जिल्ह्यामध्ये थोडी स्थिती चांगली होती. ती चांगली गोष्ट चांगली आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडी कमी पाऊस होता, तर तिथे आता मात्र पाऊस थोडा वाढणार आहे. त्यामध्ये 2 जिल्ह्यामध्ये वाढणार, त्यामध्ये लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तसेच तो सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये एकंदर जर पाहिलं तर धाराशिव आणि लातूर जिल्ह्यापेक्षा थोडाफार पाऊस कमी राहणार. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार, म्हणजे स्थानिक वातावरण आणि काही वातावरणाचा प्रभाव म्हणून. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे, सॉरी बीड जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे तिथे सुद्धा पावसाची चांगली शक्यता आहे. त्यामध्ये धारूर, केज, अंबाजोगाई ह्या भागामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे, पण पाऊस हा सर्वदूर नसेल. आणि नगरचा जो दक्षिण भाग आहे तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे थोडी. पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन. आणि आपण जर पाहिलं तर या जिल्ह्यामध्ये म्हणजेच अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, बीड आणि यवतमाळचा पश्चिम दक्षिण भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, पण असा सर्वत्र पाऊस नाही हा. आणि पाऊस काही ठिकाणीच पडण्याची शक्यता आहे. आणि ऊन जर पाहिलं तर ऊनसुद्धा ह्यामध्ये पडणार. ह्या जिल्ह्यामध्ये आज उन्हाचे सुद्धा ऊन पडणार, पण ऊन सावली असं राहणार. पण या उन्हापासून अजून पुन्हा आहे ते कापसासुद्धा मर रोगाला बळी पडणार यामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जर आपण पाहिलं कोकण आणि मुंबई ह्या भागामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आणि बऱ्याच ठिकाणी उघडीप आहे. तर एकंदर जर पाहिलं आपण तर आज 2-3 जिल्ह्यामध्ये जास्त पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धाराशिव, लातूर आणि काही त्या भागामध्ये आणि सोलापूरच्या थोडं उत्तर भागामध्ये आणि बीडच्या काही भागामध्ये पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. जर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.